नमस्कार, laziz रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. हिवाळ्यामध्ये पौष्टिक असं खारीक खोबऱ्यापासून बनणारं औषध आहे. तर हे औषध बाळंतणीसाठी आणि आपल्यासाठी पण खाण्यासाठी पौष्टिक आहे. हे हिवाळ्यातच केलं जातं. सगळेजण हिवाळ्यात पौष्टिक असा आहार घेतला जातो, म्हणून हे खारीक खोबऱ्याचं औषध मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर हे कसं करायचं आहे मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मग बघूया आपली रेसिपी. तर येथे मी खोबरा खीस घेतलेला आहे. खोबरं खिसून घेतलेलं आहे मी. हे एक किलो खोबरा खिस आहे आपला आणि मी दीड किलो खारीक घेतली होती, त्यातल्या बिया काढून ती एक किलो झालेली आहे. तर मी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण खारीक बारीक करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जाडही नाही आहे. दोन दोन तुकडे करून घेतलेले आहे मी खारकेचे. दोन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे मी इथे. तसेच एक पाव बदाम, एक पाव काजू आणि एक पाव डिंक असं प्रमाण घेतलेलं आहे मी सगळं. आणि तीन पाव साखर घेतलेली आहे इथे. तर आपण ते कसं करायचं आता बघूया. खोबरा खीस आणि खारीक बारीक करून ठेवली की हे औषध करायला वेळ लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीने औषध होतं हे आणि साहित्य खूप कमी लागतंय, खायलाही रुचकर आहे. तुम्ही नक्की करून बघा हे औषध. हिवाळ्यात खायला टेस्टी असतं, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात त्याला. तर येथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अर्धा खोबरा खीस आणि अर्धी खारीक टाकलेली आहे. समप्रमाणात आपल्याला खारीक आणि खोबरं टाकायचं आहे, म्हणजे खारीक निघायला सोपी जाईल मिक्सरमधून, नाहीतर खारीक निघत नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपली पावडर झालेली आहे. त्यामुळे एकसारख्या आकाराचं आपल्याला खारीक खोबरं सोबत काढायचं आहे ते. तर अशाच प्रकारे मी आता खारीक आणि खोबरं एकत्र करून घेत आहे. दोन्ही एकसारखं करून घेतलं की ते आपल्याला मिक्सरमधून काढायला सोपं जातं. खारीक ओली असली तरीही निघते, खोबऱ्यासोबत खारीक निघते. तर ही टिप्स आपण लक्षात ठेवा, नाहीतर ओली खारीक काढायला खूप कठीण जाते आणि एकसारखी निघत नाही ती. असं जर केलं तुम्ही प्रमाण तर बारीक निघतं ते. तर अशा प्रकारे मी सगळीच खारीक आणि खोबरं बारीक करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी खारीक खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. रंगही छान आलेला आहे त्याला, ब्राऊन असा रंग आलेला आहे आपल्या औषधाला. आणि त्याच भांड्यात मी आता काजू घेते. काजूची सुद्धा आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे बारीक पावडर करून घेतलेली आहे त्याची. तुम्ही बघू शकता ती पावडर आपल्याला खारीक खोबऱ्याच्या औषधात टाकून घ्यायची आहे. भांड्याला लागलेली पावडर पूर्ण काढून घ्यावी. काजू मिक्सरमधून काढायला अगदी सोपे, लवकर निघतात ते काजू. तर काजू एक वेळ लागत नाही काढायला. तर मी त्याच भांड्यात आता बदाम घेते. बदामसुद्धा आपल्याला बारीक पावडर करूनच घ्यायची आहे बदामाची. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बदामची पावडर करून घेतलेली आहे. ती छान बारीक करून घेतली आहे इथे. तेही भांड्याला लागेल असेल तर काढून घ्यावी.
त्याच भांड्यात आता मी साखर काढून घेणार आहे. साखरेची आपल्याला पिठी साखर करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी भांड्यात टाकून घेतलेली आहे. आपल्या साखरेची पावडर झालेली आहे आणि मी ती बाट पातेल्यात टाकून घेतलेली आहे. तशाच प्रकारे आपल्याला सगळी साखर काढून घ्यायची आहे. आपण सगळी पावडर काढून घेतलेली आहे आणि मी टाकून सुद्धा घेतलेली आहे ती. परत राहिलेली थोडीशी पावडर ती सुद्धा टाकून घेत आहे. जर आपली साखर जास्त होत असेल तर तुम्ही त्यातली थोडी साखर काढून ठेवू शकता. मी इथे काढून ठेवली आहे साखर, कारण मला साखरेचं प्रमाण जरा जास्त वाटते म्हणून मी थोडीशी त्यातली साखर काढून ठेवलेली आहे. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यात एक मोठा चमचा तूप टाकून घेते. तूप आपल्याला पातळ करून आणि गरम करून घ्यायचं आहे. हे डिंक तळण्यासाठी आपण तूप वापरतोय. तर आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यात मी आता डिंक टाकून घेते. आपल्याला डिंक असा छान तळून घ्यायचा आहे तो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपला डिंक फुलतोय. फुलला की समजून घ्यायचा आपला डिंक तळलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक हा औषधात चांगला लागतो खायला आणि कमरेसाठी सुद्धा चांगला असतो, पौष्टिक आहे हा. तर शक्यतोवर आपण डिंक औषधात वापरावाच. मस्त असा फुलला आहे आपला डिंक, तळून झालेला आहे आपला डिंक. आणि मी कढईतला पूर्ण डिंक काढून घेते, नाहीतर परत लालसर उमटेल जास्त तो, तर त्याचा करपट वास लागेल म्हणून मी तळून का बाहेर काढून घेतले. त्या ताटामध्ये त्याला थंड होण्यासाठी ठेवले मी इथे. तर आपला डिंक थंड झालेला आहे. आता मी एक मिक्सरचं भांडे घेत आहे आणि त्यात आपला डिंक ओतून घ्यायचा. आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे डिंकाची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली पावडर झालेली आहे. ओलीच दिसते ती, कारण डिंकामध्ये तूप असतं तळल्यामुळे. तर अशा प्रकारची पावडर होते त्याची. ही औषधात खायला खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा हे औषध. तर मी इथे ताटात याला डिंकाला टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपला डिंक दिसेल तळल्यानंतर. आणि जे आपण पातेल्यात खारीक, खोबरं, खा काजू, बदाम, साखर काढून ठेवलेली होती ती डिंकामध्ये मिक्स करून घेतोय. तर सगळं मी टाकून घेतलेलं आहे ताटामध्ये. आणि भांड्यात थोडासा डिंक चिटकलेला होता मिक्सरच्या भांड्यात, तो सुद्धा पुसून मी परत टाकून घेते त्याला. तर अशा प्रकारे आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण औषधाला साखर डिंक एकसारखा लागला पाहिजे. तर आपण हातानेच त्याला मिक्स करून घेऊया, नाहीतर तो मिक्स होणार नाहीये. मस्त असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. करायलाही सोपं आहे आणि खायलाही छान आहे.
साखर मी जी ठेवली होती टाकून घेतलेली नाही आहे, कारण आपल्याला ही साखर लागत नाही. मी टेस्ट करून बघितलं होतं, गोड झालं आहे आपलं औषध. तर येथे मी आता अर्धा किलो तूप घेते. आपल्या एवढ्या औषधाला अर्धा किलो तूप लागेल. आपल्याला हे पातळ करूनच घ्यायचं आहे, जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे तूप, फक्त आपण पातळ करून घेतोय तुपाला. तुपामुळे औषधाला मस्त वास येतो आणि खायलाही छान लागतंय, म्हणून तूपसुद्धा वापरावे औषधात. अर्धा किलो नसेल तर कमी वापरलं तरी चालेल तूप, असं काही नाही इतकंच तूप लागेल. तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आपण. आपलं तूप मेल्ट झालेलं आहे आणि आता आपण मेल्ट झालेल्या तुपाला ते आपल्या औषधात टाकून घेणार आहोत. तर मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि औषधाला मी खोलखड्ड करून घेतलेलं आहे आपल्याला तूप टाकण्यासाठी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तूप टाकलेलं आहे. आपल्याला हे तूप मिक्स एकसारखं करून घ्यायचं आहे. तूपसुद्धा आपल्या औषधाला छानसं लागलं पाहिजे. सगळ्या औषधाला एकसारखं लागलं की मस्त लागतं औषध. तुम्ही बघू शकता आपल्या औषधाचा रंग असा छान आला आहे आणि वासही छान येतोय, खायलाही मस्त लागतंय औषध. हे औषध तुम्ही उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात सुद्धा करू शकता, असं काही नाही कुठल्या ऋतूतच करावं असं काही नाही. आपल्याला जेव्हा खावा खावंसं वाटेल तेव्हा आपण याला करू शकता. तर करायलाही अगदी मेहनत लागत नाही, अगदी सोपं आहे हे, खायलाही पौष्टिक आहे. शक्यतो सगळेच जण याला हिवाळ्यात करतात आणि बाळंतणीसाठी नेहमीच केलं जातं. एका महिन्यासाठी तुम्ही याला स्टोअर करू शकता. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? तर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.